लाभार्थ्याची यादी डाउनलोड करण्यासाठी तुम्हाला या वेबसाईटवरती यायचं आहे. याची जी काय लिंक आहे ती डायरेक्ट डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. त्यानंतर वेबसाईटवरती आल्यानंतर इथे तुम्हाला स्टेट सिलेक्ट करायचं आहे. इथे बघा, इथे तुम्हाला दोन ऑप्शन दिले आहेत, महाराष्ट्र मेडा आणि दुसरा आहे Maharashtra M S D C L म्हणजे महावितरण. तर तुम्ही ज्या अंतर्गत अर्ज केला आहे, तुम्ही जर महाराष्ट्र मेडाच्या अंतर्गत अर्ज केला असेल तर ते सिलेक्ट करू शकतात, नाहीतर महाराष्ट्र महावितरणच्या अंतर्गत केला असेल तर महाराष्ट्र महावितरण ऑप्शन तुम्ही सिलेक्ट करू शकतात. त्यानंतर तुम्हाला इथे डिस्ट्रिक्ट तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर पंप कॅपॅसिटी, त्यानंतर इयर ऑफ इन्स्टॉलेशन इथे तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे आणि त्यानंतर गो ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला इथे ज्यांनी ज्यांनी इथे अप्लाय केला होता त्यांचा इथे ॲप्लिकेशन नंबर, विलेज, तुमचं डिस्ट्रिक्ट, तुमचं year of installation, pump capacity, pump type, परत पंप कॅटेगरी अशा अशा प्रकारची सर्व माहिती तुम्हाला इथे दिसेल, दाखवली जाईल. त्यानंतर ही यादी तुम्हाला पी डी एफ स्वरूपात डाउनलोड करण्यासाठी ते वर ऑप्शन दिसते पी डी एफ, तर तुम्ही ही यादी पी डी एफ स्वरूपात डाउनलोड करून बघू शकतात. अशा पद्धतीने तुमच्यासमोर यादी दिसून जाईल. त्यानंतर इथे बघा, तुम्ही महाराष्ट्र महावितरणतर्फे जर अर्ज केले असतील तर त्याची यादी बघण्यासाठी तुम्हाला इथे ते ऑप्शन सिलेक्ट करून तुमचं डिस्ट्रिक्ट, कॅपॅसिटी आणि year of installation select option करून तुम्हाला गो ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुमच्यासमोर अशा पद्धतीने यादी येईल. तुम्ही ते यादी ती अशाच पद्धतीने डाउनलोड करू शकता, डाउनलोड करून पी डी एफ स्वरूपात बघू शकतात. तर महत्त्वपूर्ण ही माहिती होती, आपल्या शेतकरी मित्रांना शेअर करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.